तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी येथे C M C English medium स्कूलमध्ये अम्ब्रेला डे उत्साहात साजरा. निपाणी येथील city municipal council English medium स्कूलमध्ये आज शनिवारी अम्ब्रेला डे उत्साहात पार पडला. मुलांनी विविध रंगांच्या छत्र्यांना आकर्षक करून कार्यक्रमात सहभाग घेतला. शाळेत शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी अम्ब्रेला संबंधित गाणी आणि नृत्य सादर करण्यात आली. या कार्यक्रमात मुले वेगवेगळ्या रंगांच्या आणि डिझाईनच्या छत्र्या वापरून त्यांची कलात्मकता दर्शवली. शाळेत अम्ब्रेला डे, छत्री दिन उत्साहात साजरा करण्यात आला. मुलांना पावसाळ्यातील आवश्यक गोष्टी व बदल शिकवते आणि त्यांची सर्जनशीलता वाढवते. मुलांना उन्हाळ्यापासून आणि पावसापासून संरक्षण कसं करावं हे शिकवते. अम्ब्रेला डे एक मजेदार आणि उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका अश्विनी बेलंद, सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोलाची साथ दिली.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.